नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत पुरणपोळी. गव्हाच्या पिठापासून आपण आज पुरणपोळी बनवणार आहोत. एकदम मऊसूद अशी पुरणपोळी आपण आज बनवणार आहोत. कुठेही लाटताना पुरणपोळी तुटणार नाही, शेकताना फुटणार नाही पुरणपोळी. अशा प्रकारे आपण एकदम पद्धतशीर पुरणपोळी बनवणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. आज आपण गव्हाच्या पिठापासून पुरणपोळी बनवणार आहोत. इथे मी डाळ घेतलेली आहे, चण्याची डाळ. पुरण बनवायचं आहे आपल्याला. आधी पुरण बनवण्यासाठी डाळ आधी आपण पहिले शिजवून घेणार आहोत. इथे एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे आपण. पहिले डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. तीन वेळा तरी स्वच्छ धुवून घ्यायची पाण्याने आपण पहिले. आता इथे चण्याची डाळ आपण धुवून घेतलेली आहे, 3 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही डाळ कुकरमध्ये घालायची आहे. ही एक वाटी डाळ आहे, म्हणजे कमीत कमी पाव किलो डाळ आहे ही चण्याची डाळ. आता आपण ही डाळ कुकरमध्ये घालूया. हे पाणी पण चांगलं आहे. आपण डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे 3 वेळा. आता कुकरमध्ये डाळ भिजेल एवढंच पाणी घालायचं आहे. आपण डाळ भिजत घातली नव्हती. डाळ भिजत जर घातली तुम्ही 2 तास आधी जर डाळ भिजत घातली असेल तर तुम्हाला जास्त पाणी घालायची गरज नाही आहे. पण डाळ भिजत घातलेली नाही आहे, डायरेक्ट डाळ घालत आहोत, त्याच्यामुळे आपण थोडं पाणी जास्त घालणार आहोत. तर यामध्ये मी थोडंसं मीठ घालते, अगदी पाव चमचा असं, जेणेकरून डाळ पटकन शिजेल. आणि ते हळद घालते मी, एकदम थोडीशी हळद घालते. आता आपण इथे कुकर लावून घेतलेला आहे. इथे आपण कमीत कमी 6-7 तरी शिट्ट्या काढून घेणार आहोत, जेणेकरून डाळ आपली चांगली शिजली जाईल. आता इथे कुकर आपण गॅसवर ठेवलेला आहे. कमीत कमी आपल्याला 6 ते 7 शिट्ट्या काढायच्या आहेत. आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आधी. इथे आपली कुकरची शिट्टी झालेली आहे. आता आपण पीठ मळून घेऊया पहिले. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण गव्हाच्या पिठाचे पुरणपोळ्या करणार आहोत, पण इथे मी 2 चमचे मैद्याचं पीठ घालत आहे, जेणेकरून आपली पोळी फुटणार नाही ह्यासाठी. पिठामध्ये थोडीशी हळद घालूया आपण, चिमूटभर हळद घालायची, जास्त घालायची नाही आहे. आणि थोडंसं मीठ चवीसाठी, ते पण चिमूटभर घालायचं आहे. आपण इथे 2 चमचे मैद्याचं पीठ घातलेलं आहे या पिठामध्ये, यासाठी की पोळी फाटू नये म्हणून यासाठी आपण 2 चमचे मैद्याचं पीठ घातलेलं आहे. फक्त गव्हाची जर पोळी करायला गेलो ना तर ती लाटताना फाटू शकते, म्हणून 2 चमचे आपण याच्यामध्ये मैद्याचं पीठ घातलेलं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि थोडं सैल, म्हणजे एकदम घट्ट असं नाही, पातळ असं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपण पीठ मळून घेतलेलं आहे, एकदम चिकट आहे पीठ, असं सैल मळून घ्यायचं आहे. घट्ट पीठ मळायचं नाही आहे किंवा आपण चपातीला मळतो तसंही पीठ मळायचं नाही आहे, थोडं पीठ सैल झालं पाहिजे. आता यामध्ये ना आपण तेल घालूया.
2 चमचे तेल घालत आहे मी, 2-3 चमचे तेल घालते. आपल्याला पीठ चांगलं आता या तेलावर मळून घ्यायचं आहे. 3 चमचे तेल घातलेले आहे मी. आता तेलावर पीठ आपल्याला चांगलं 5 मिनटं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते अजून सॉफ्ट होईल. असं चांगलं दाबून दाबून मळायचं आहे पीठ. इथे आपण पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आपण तेल लावलेलं, तेल लावून पीठ मळून घेतलेलं आहे चांगलं. बघा तुम्ही, एकदम सॉफ्ट झालेलं आहे पीठ. असंच पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. 5 मिनटं चांगलं मळायला द्यायचं, पीठ मळून घ्यायचं. आता याचा गोळा बनवून घेतलेला आहे आपण. आता हे झाकून ठेवायचं आहे. एखादा कॉटनचा कपडा टाका किंवा एखादं भांडं ठेवा. आपण ही वाटीच ठेवणार आहोत आणि झाकून ठेवायचं आहे आपल्याला. आता इथे कुकर आपण खोललेला आहे. डाळ आपली शिजलेली आहे, बघू शकता डाळ आपली चांगली शिजलेली आहे. पण 7-8 मी शिट्ट्या केल्या होत्या आणि इथे डाळ शिजवून घेतलेली आहे. आता हे डाळीमधलं जे पाणी आहे ना ते आपण गाळून घेऊया आधी. इथे मी एक टोप आणि टोपावर गाळण ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये डाळीतलं पाणी आहे ते गाळून घेणार आहे. ते पाणी आपण टाकून द्यायचं नाही, फेकून द्यायचं नाही, त्याची कटाची आमटी करता येते. आणि त्या आमटीसाठी आपण हे पाणी काढून घेणार आहोत. आता इथे मी पाणी पूर्ण गाळून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण साईडला ठेवून देऊया. आता इथे आपली डाळ आपण सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता ही डाळ आपल्याला परत शिजवायला घ्यायची आहे. तर गॅसवर आपण इथे कढई ठेवलेली आहे. मी डाळ सर्व काढून घेते त्याच्यामध्ये. आता आपण इथे डाळ घेतलेली आहे कढईमध्ये. आता आपण याच्यामध्ये गूळ मिक्स करणार आहोत. इथे गूळ मी किसून घेतलेला आहे, बारीक असा चिरून घेतलेला नाही आहे सुरीवर वगैरे, मी किसणीने किसून घेतला. हा गूळ नरम असतो शक्यतो, त्याच्यामुळे याला किसता येतो किसणीवर, मोठ्या किसणीवर किसून घेतला आहे मी हा गूळ. आता गूळ आपण डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. स्लो गॅस ठेवायचा आहे. स्लो गॅसवर गूळ आणि डाळ मिक्स करून घ्यायचे, एकत्र करून घ्यायचे. गूळ विरघळायला लागेल की डाळ आणि थोडंसं पाणी सुटेल गुळाला की मग ते शिजवून घ्यायचं. याच्यामध्ये वेगळं पाणी वगैरे काय घालायचं नाही आहे, गूळ आपोआप विरघळेल आता तो. आता इथे गूळ आपला विरघळलेला आहे. आता हा शिजवून घ्यायचा आहे चांगला. आपल्याला डाळ अशी हलकी चमच्याने स्मॅश करायची आहे तिथल्या तिथे, म्हणजे ती थोडी अजून बारीक होईल. गूळ आपण जेवढी डाळ घेतली होती तेवढाच गूळ घेतलेला आहे मी, कारण डाळ नंतर शिजल्यावर थोडी जास्त होते पण ती फुलते नंतर, त्याच्यामुळे गूळ जेवढी मी वाटी डाळ घेतली होती आधी कुकरला लावायच्या आधी तेवढाच गूळ घेतलेला आहे मी किसून. याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घालत आहे वरून.
तूप घातल्यामुळे पुरण पटकन सुकेल, शिजला जाईल पटकन पुरण, जास्त वेळ लागणार नाही त्याला. इथे आपलं पुरण शिजतंय. यामध्ये आपण 1 चमचा वेलची पूड घालूया आणि इथे मी थोडीशी जायफळ आणि थोडी सुंठ मी बारीक किसणीवर किसून घेतलेली आहे ती घालूया. जायफळ तर आपण पोळीमध्ये घालतोच, पण सुंठमुळे पण खूप छान वास येतो. आता हे जरा ना सुकवून घेऊया पटकन. आता तुम्ही पाहू शकता इथे आपलं पुरण चांगलं सुकलेलं आहे. गुळाला जे पाणी सुटलं होतं ते सुकलेलं आहे. आता असंच गरम गरम पुरण आपल्याला चाळणीमधून, जे पुरणची चाळण असते त्याच्यातून बारीक करून घ्यायचं आहे. थंड करायचं नाही पुरण, गरम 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 पुरणच आपल्याला चाळणीतून हे करून घ्यायचं आहे. आता आपण इथे पुरणाची चाळण घेतलेली आहे. चाळणीमध्ये आपण थोडं थोडं पुरण काढून घेऊया. गरम गरम पुरण असतानाच ते हे करून घ्यायचं आहे, चाळणीमधून गाळून घ्यायचं आहे आपल्याला, कारण थंड झालं तर ते एकदम सुकणार ते. इथे आपण वाटी घेतलेली आहे. वाटीला तूप लावा किंवा तेल लावा आणि असं चाळणीवरनं पुरण हे करून घ्या, म्हणजे कसं पटापट होऊन जाईल, वेळ लागणार नाही. पण गरम असतानाच करून घ्यायचं आहे, थंड करायचं नाही आहे. आता आपण हे पुरण सगळं चाळून घेऊया, गाळून घेऊया. इथे आपलं सारण रेडी झालेलं आहे. आपण चाळणीने ते हे करून घेतलं, बारीक करून घेतलं आहे. हे बघा एकदम बारीक पिठासारखं झालेलं आहे सारण. आता इथे पोळ्यांचं पीठ आपण झाकून ठेवलं होतं ते घेतलं आहे. बघू शकता पीठ एकदम सॉफ्ट झालेलं आहे, नरम झालेलं आहे. आता हे जरा मळून घेते मी, थोडंसं तेल लावते आणि मळून घेते. आता पीठ आपण इथे चांगलं मळून घेतलेलं आहे. आता याचा ना गोळा घेऊया एक छोटासा. आपण इथे एक गोळा घेतला आहे पिठाचा. हातावर चांगला मळून घ्यायचा आहे, तेल किंवा तूप लावायचं हाताला, मळून घ्यायचं, त्याला हातावर गोल करून घ्यायचं. थोडंसं पीठ लावत आहे मी सुकं आणि याला वाटीचा शेप द्यायचा आहे. अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा आहे पिठाचा, त्याला वाटीचा शेप द्यायचा आहे. आता पुरणाचा गोळा करून घ्यायचा एक. पुरणाचा गोळा पिठाच्या गोळ्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आणि तो याच्यामध्ये भरायचा. त्याला हलकं हलकं दाबत जायचं आणि पीठ आहे ते वरती करत जायचं, वरती येत जाईल तुम्ही हलकं हलकं दाबत जाल तर. आणि मग वरून असं फिरवून घ्यायचं आणि पीठ एकत्र करून घ्यायचं. वरती जे एक्स्ट्रा पीठ आलं आहे ते तिथेच दाबून टाकायचं.
अशा प्रकारे आपण हे पुरण भरून घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता हे लाटून घेऊया आपण. आता आपण इथे पोलपाट घेतलेलं आहे, पुरणपोळी आपण लाटून घेऊया. एक गोळा घेतलेला आहे, मी पीठ लावते खाली. आपण डायरेक्ट पोलपाटावर करत आहोत म्हणून आपण खाली पीठ लावत आहोत. आता आपण डायरेक्ट पोलपाटावर करत आहोत म्हणून इथे पीठ पण लावलेलं आहे थोडं. आता हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची एकसारखी सर्व बाजूने, जास्त दाबायची नाही आहे. मी इथे पुरणपोळी लाटून घेतली आहे. एकदम हलक्या हाताने लाटायचे, जोर द्यायचा नाही लाटताना, कारण खूप नाजूक असते. आपली इथे पुरणपोळी लाटून झालेली आहे एकसारखी, कुठे फुटली नाही आहे. आता आपण ही शेकून घेऊया. आपण इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनवर आपण पुरणपोळी शेकायला घातलेली आहे. आता आपण पहिले पुरणपोळी चांगली शेकून घेऊया. एक साईडने पहिले पुरणपोळी चांगली शेकली गेली पाहिजे, मग मीडियम गॅसवर इथे पुरणपोळी आपण शेकून घेत आहोत. आता पुरणपोळी मी एक साईडने पलटून घेते. वरून आपण तेल किंवा तूप काही असेल ते तुम्ही लावू शकता. इथे आपली पुरणपोळी चांगली फुगलेली आहे. हलक्या हाताने शेकून घ्यायचे एक एक साईडने, थोडी हलकी हलकी दाबून. आता हिला पलटी करूया परत. हलकी दाबून पोळी शेकून घ्यायचे. ते आपली पुरणपोळी शेकून झालेली आहे, आपण ती काढून घेऊया. असंच मी इथे दुसरी पुरणपोळी शेकायला घातली आहे. आता एक साईडने मी परतून घेते हिला परत. आता दुसरी साईड पण आपण हिला चांगली शेकून घेऊया. आणि पोळी जशी फुगायला येते तशी तिला तेल किंवा तूप काय लावाल ते लावून घ्यायचं आहे. इथे आपली पोळी चांगली फुगलेली आहे.
इथे आपली पोळी शेकून झालेली आहे, आपण ती काढून घेऊया आता. इथे आपल्या सर्व पोळ्या शेकून झालेल्या आहेत. मस्त नरम अशा पोळ्या आपल्या शेकून झालेल्या आहेत. गव्हाच्या पिठापासून आपण ह्या पोळ्या केलेल्या आहेत. आपल्या पुरणपोळ्या रेडी झालेल्या आहेत. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला subscribe करा. बाजूला बेल आयकॉन आहे, त्यावर क्लिक करा. Thank you.